शेवगावमध्ये 4 लाखांचा गुटखा जप्त, 6 आरोपींवर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. शेवगावमध्ये 4 लाखांचा सुगंधी गुटखा जप्त, 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, 3 आरोपी ताब्यात. शेवगाव शहरातील खालची वेस येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत 4 लाख रुपयांचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा आणि पान मसाला जप्त केला. या प्रकरणात 6 आरोपींवर अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने बुधवारी दुपारी छापा टाकला. या कारवाईत बिलाल मोहम्मद तांबोळी, अरबाज मोहम्मद तांबोळी आणि अझीम फारुख तांबोळी यांच्या घरातून 1,04,420 रुपये किमतीचे 576 पॅकेट्स जप्त करण्यात आले. प्राथमिक चौकशीत आरोपींनी गुटखा अख्तर आंबेकर, दादासाहेब जाधव आणि आदिनाथ जाधव यांच्याकडून विक्रीसाठी घेतल्याचे कबूल केले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे करीत आहेत.